नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, मी आज आलो आहे वाडकी गावामध्ये, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना बैलांची किंवा गायींची किंवा म्हशींची शिंग वगैरे जर बनवायची असेल तर या दादांते आहेत.
नख्या नख्या.
दादा, आपलं नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपल्याला?
सुनील रामदास घोरपडे.
सुनील रामदास घोरपडे. राहणार कुठले आपण प्रॉपर?
डोकराय काष्टे.
डोकराडे, बरोबर. तर आपण एका गाईचे किती रुपये घेता शिंग बनवायचे?
300 रुपये.
300 रुपये. आणि जर बैलजोडी असली तर?
500 रुपये.
500 रुपये. आणि म्हैस वगैरे असली तर?
म्हशीला 400 रुपये.
400 रुपये. तर मित्रांनो, आता बैलपोळा येतोय, जर तुम्हाला बैलांची शिंग वगैरे बनवायचे असेल, कारण मित्रांनो बैलाची शिंग बनवल्यानंतर बैल एकदम आकर्षक दिसतो आणि दिसायला पण सुंदर असतो. पाहू शकता आपण.
आणि जर्सी जर्सी गायांचे नाखे पण नखी पण बनवतो.
नखे पण बनवतो आपण, बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर प्रकारे हे बैलाची आपलं गाईंची शिंग बनवतात या ठिकाणी. काही इजा वगैरे होते नाही ना बनवताना?
नाही नाही, काही नाही, तसलं काही नाही.
बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, पूर्ण ते दखल घेऊनच ते शिंग वगैरे बनवतात. पाहू शकता, वाडकी गावामध्ये आलेले आहेत. आणि समजा जर तुम्हाला कुठेतरी बाहेर बोलवलं तर तुम्ही जाता का तुम्ही?
हा, हो.
फक्त आपल्याला भाडं वगैरे द्यायला पाहिजे रस्त्याला, पेट्रोल पाणी खर्च, बाकी आपला जो खर्च आपल्याला द्यावा लागतो.
हा, फक्त पेट्रोलचे पैसे, पेट्रोलचे पैसे. हा.
बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, गाईचं या ठिकाणी शिंगांचं काम चालू आहे. अतिशय सुंदर प्रकारे बैल आपलं गाईंचे शिंग या ठिकाणी बनवले आहेत. दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
सुनील रामदास घोरपडे, 9860103350.
बरोबर. मित्रांनो, मोबाईल नंबर टाकलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना जर तुम्हाला बोलवायचं असेल तर आपण ऑल महाराष्ट्रामध्ये कुठे बोलू शकता आपण.
दुसरा आहे घ्या नंबर.
एक नंबर सांगा बरं.
9373869005.
बरोबर. मित्रांनो, दोघी नंबर दिलेले आहेत. तुम्हाला जर गाईंचे किंवा म्हशींचे किंवा शिंग जर बनवायचे असेल किंवा बैलजोडीचे नख वगैरे बी काही करत नाही जर्सी गायांचा, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्या ठिकाणी.
शिंग नख्या जर्सी गायांच्या.